तुमच्याकडे काय कामाला माणूस बिनूस पाहिजे का?
नाही नाही, आमच्याकडे काही काम नाही. डॉक्टरांकडे असेल तर पहा.
कुठं पलीकडे होय?
हो, इकडे.
नमस्कार.
नमस्ते, बसा. बोला, काय होतंय?
मला आहे ना, मला असं आहे ना काम करावं असं वाटत आहे. तुमच्याकडे आहे का काही काम?
काय काम करू शकतो तू?
मी आहे ना म्हणजे खाली पाडण्यापासून वर उचलल्यापर्यंत सगळे काम करू शकतो.
पगार किती घेशील?
सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण एवढा द्या.
ठीक आहे, तू आता झाडून घे आणि मी जे सांगतो तेवढंच काम करायचं, कळलं का?
कळलं. तुम्ही धू म्हणलं की धुवायचं आणि तुम्ही हू म्हणलं की मी चालू व्हायचं.
डेंजरस दिसतोय राव तू.
अहो डॉक्टर, तुम्ही माझ्या दिसण्यावर जाऊ नका. लोक आहे ना मला पहिल्या भेटीत कलेक्टरच समजत येत. <laughs>
बर कलेक्टर साहेब, झाडून घ्या आता, मी जरा जाऊन येतो बाहेरून.
अय गंठे, अरे तू इथं काय करतोय?
अरे गंठ्या नाही म्हणायचं, मी कंपाऊंडर कम वार्ड बॉय. चल लवकर, तुला पोस्टमार्टमला न्यायला आलोय.
अय बाबा, अरे साधा थकवाय मला, पोस्टमार्टमला कुठे नेतो?
अय, इथं कंपाऊंडर तू आहे का मी आहे? एक तर पोस्टमार्टमला नंबर लागत नाही, तू गाववाला आहे म्हणून तुझ लवकर नंबर लावलाय.
अय बाबा, आधी मला मरू दे, मग ने पोस्टमार्टमला.
बरं ठीक आहे, पण लवकर घे मरून, बरेच दिवस झाले. कवटी कशी फोडतेत ना ते बघायचंय मला.
आयो, अरे तू काय मरायची वाट बघतो काय? डॉक्टर, ओ डॉक्टर.
वत्सा, इथं आलेल्या प्रत्येकाला जायचंच आहे. तुझा नंबर लवकर लागतोय म्हणून तू देवाचे आभार मान. तुझी मॅच देवानेच फिक्स केली.
अरे गंठे, मग अशी डॉक्टर म्हणली चालेल संपलं का तू घरी जाशील.
ते देवा घरी म्हणाले असतील.
अरे गंठ्या, थोडं तरी शुभ बोल रे बाबा, थोडं तरी गोड बोल.
अय, तुझ्या बरोबर गोड बोलायला तू काय माझी प्रेयसी नाही. ती शेजारच्या रूम मधला पेशंट मेलाय, त्याला न्यायचे पोस्टमार्टमला, त्याच्या बरोबर तुला पण नेता येईल. नाही तर आधी त्याला न्या नंतर तुला न्या, हेच धंदे करत बसायचं का मी?
अरे गंठ्या, तू करून माझ्या मुळा उठलाय राव. डॉक्टर, ओ डॉक्टर. अरे जो मेला आधी त्याला ने ना बाबा, मी जिवंत आहे ना अजून इकडं.
तसं पण तू 5-10 मिनिटात जाणारच आहे.
हा, कसं काय? हा या, तू काय केलं तर नाही मला अजून?
अरे हे साल्याने ना इथपर्यंत आलं ना इथपर्यंत की माणूस मरतो.
कस काय?
ती शेजारच्या रूमच्या पेशंटचं तिथपर्यंत सलाईन आलं आणि लगेच ते तो थोडक्यात काय, ते सलाईन इथपर्यंत आलं ना की माणूस मरत असतो.
अरे गंठ्या, तसं काही नसतं रे बाबा.
अय, मला शिकवतो का तू कंपाऊंडर गंटन कुमारला? कंपाऊंडर तू आहे का मी आहे?
तूच आहे.
तुझं आहे ना आता सलाईनच वाढवतो.
अरे येडे, अरे तसं काही वाढवायचं नसतं राव. अ डॉक्टर, अहो हे माणूस माझी सुपारी घेऊन आला राव.
ऐ, ती पान सुपारी ठेव बाजूला आणि तुझे पाहुणे रावळे नातेवाईक सगळ्यांचे नाव आणि मोबाईल नंबर दे.
ते कशाला?
आणि तुम्ही आल्यावर त्यांना काय व्हावं लागेल ना, राहिलं नाही तर बॉडी इथं सडायची.
ओ डॉक्टर, राव हे माणूस बॉडीवाला राव. एक तर मला नेणार गेला तर नेराव इथून डॉक्टर.
डॉक्टर.
हो, इथलं डॉक्टर काय घंटे काय?
हा.
नको नको, मला नाही तपासायचं. चला, आपण दुसऱ्या दवाखान्यात जाऊ.
नको.
नको नको, याच्या कुठं नादी लागायचं.
अरे मी तुला न्यायला चालू आहे.
घंट्या, मी तर मरून पडन पण तुझ्यासोबत नाही येणार भोकरा सांगतो. तू आहे ना मला आहे ना शिवू सुद्धा नको.
मी तुला तेच सांगतो, बॉडी इथंच पडन, बॉडी इथंच सडन, सगळा घाण वास सुटन.
घंट्या, गंटम कुमार, तू माझा मित्र आहेस की नाही?
नाही, मी फक्त एक कंपाऊंडर आहे आणि कंपाऊंडरला मित्र किंवा शत्रू नसतात.
अरे तू डॉक्टरचे डायलॉग का घेऊ राहिला?
मी डायलॉग डॉक्टरचे पण पाठ केलेले आहेत.
कोणता डायलॉग पाठ केला भाऊ तू?
डायलॉग पाठ केला पण ती म्हणायची अजून वेळ नाही ना आली.
कोणता डायलॉग आहे असा?
तुम्ही इथे यायला उशीर केला. He is no more.
अरे गंठ्या, असे डायलॉग आहे ना पिक्चर मध्ये चांगले वाटत बाबा. एक काम कर, मी ना तुला एक राजमान्य फारसांचा पुढे देतो, पण तू इथून जा जा.
नाही रे, माणूस असा शेवटचा घटका मोजत असताना त्या शेजारी बसून फरसाण खाणं योग्य नाही, बरं नाही दिसत ते.
कोण शेवटचे घटका मोजतय?
तू.
मी?
हा.
आयो डॉक्टर, डॉक्टर, आयला वाचवा राव मला डॉक्टर, डॉक्टर.
असे न करू का, आता काही केलं ना तरी तू मारणारच आहे.
मरणार आहे?
हा.
अयो डॉक्टर, वाचवा राव मला. थांब थांब थांब, एक काम कर, तू आहे ना, मी मरतो. हा मी मरतो, तू जा आणि ना स्ट्रेचर घेऊन ये मला पोस्टमार्टमला घेऊन जायला. जा.
हरो.
जा जा जा.
ते म्हणतात ना माणूस मारताना खरं बोलतो, खरं आहे ते.
हा.
मी आणतो स्ट्रेचर.
हा जा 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 रे जा जा.
अरे तो पेशंट का पळाला?
अहो ते पेशंटच लय 12 गांड्याचं बिल मागितलं, गेलं पळून.
ए अरे त्याला जाय बदली करशील एका त्याला.
तुम्ही काळजी नका करू, मी ना एखाद्या आठवड्या बाजारातून त्याच्याच लांबी रुंदीचं त्याच्याच कलरचं एखाद्या पेशंट आणतो शोधून. हे धरा.